नांदुरा येथे भावसार देवी मंदिर शताब्दी महोत्सव कलश स्थापना व प्राणप्रतिष्ठा समारोह भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे भावसार देवी मंदिर शताब्दी महोत्सव कलश स्थापना, श्री गणेश, श्री संत गजानन महाराज, श्री संत देवराज महाराज, रेणुका माता, श्री शिवलिंग प्राण प्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला भावसार समाज बांधवांची भरगच्च उपस्थिती होती. दिनांक पंधरा एप्रिल ते एकोणीस एप्रिल पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम या निमित्ताने पार पाडले. या प्रसंगी श्री राम भारती महाराज वांगेफळ, श्री राधे राधे महाराज बडेश्वर मंदिर तरवाडी, आचार्य श्री हरिभाऊ जी वेरुळकर गुरुजी नांदुरा, हरिभक्त महाराज ढोले वसाडी आदींची उपस्थिती होती. पूजनांचा मान निशिकांत महाराज वैष्णव नांदुरा, प्रकाश महाराज जोशी नांदुरा खुर्द व अन्य पुजारी यांना मिळाला. या प्रसंगी माजी आमदार राजेश एकडे, भावसार समाजाचे युवा नेतृत्व अमोल अंधारे तसेच नाशिक येथील भावसार वार्ता युट्यूब चॅनलचे संपादक डॉक्टर सुनील भावसार यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वी यशस्वीतेसाठी भावसार नवयुवक मंडळ, दरबार मंडळ, बालाजी मंडळ, जय भोले मंडळ, शिव मंडळ, जय भवानी मंडळ, हनुमान मंडळ, प्रताप मंडळ, श्रीराम मंडळ, दांडिया मंडळ, राधेकृष्ण मंडळ, गरबा मंडळ, परमवीर मंडळ व समस्त भावसार समाज तसेच गावकरी मंडळी नांदुरा खुर्द यांनी परिश्रम घेतले.
शहरातील स- संपूर्ण भाविक बंधू भगिनी या महोत्सवात सहभागी झालेले आहेत आणि यानिमित्त कलशरोहण, मूर्ती प्रतिष्ठापना, एकशे आठ कुंडी यज्ञ अशा जवळपास पाच दिवसापासून चाललेल्या या कार्यक्रमात सर्व सहभागी होऊन उत्साह द्विगुणित झालेला आहे. भक्तिमय असं वातावरण निर्माण झालेलं आहे नांदुरा खुर्द भागातील आणि हा कार्यक्रम आज या सांगता महोत्सव आज भंडाऱ्याच्या निमित्ताने याचा सांगता होत आहे. तरी मी या शताब्दी अ, मंदिराच्या शताब्दी महोत्सवासाठी सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि देवीला साकडं घालतो की आमच्या या परिसरात सुख समृद्धी नांदू दे. धन्यवाद.
आज आमच्या गावात जगदंबा देवीच्या जन्मशताब्दी महोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. त्या कार्यक्रमामध्ये सर्व गावांनी इतका उत्स्फूर्त भाग घेतला की एवढा मोठा सात आठ हजार लोकांच्या जेवणाचा कार्यक्रम काहीच कोणाला आठवला नाही. तसंच गावातील मिरवणूक ह्या सर्व गोष्टी ज्या पाच दिवसापासून चालू आहेत त्या अत्यंत एकात्मतेनं पार पडल्या. आणि महत्त्वाची गोष्ट ही की आजच्या पंक्तीमध्ये महिला मंडळींनी अर्धा भाग सांभाळला, त्याच्यामुळे कोणत्याच प्रकारचं टेन्शन किंवा काही प्रसंग हे नाही झाला. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडला.
जगदंबा माता की जय.
जय श्रीराम. आज नांदुरा शहरामध्ये भावसार देवी हिंगलाज माता मंदिराच्या वतीने जो मंदिराचा प्राणप्रतिष्ठा, ध्वज कलश आणि शतचंडी कार्यक्रम हा मागच्या एक हप्त्यापासून तो सुरू आहे. नांदुरा नगर तालुक्यातील सर्व हिंदू बांधवांसाठी हिंगलाज माता बावन्न पीठापैकी एक शक्तीपीठ. आपण पाहिलं की महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जी तलवार दिली होती अधर्माचा नाश करण्यासाठी, त्यापैकीच एक पीठ म्हणजे हिंगलाज मातेचं पीठ आहे, जे आजही बलुचिस्तानमध्ये, सिंध प्रांतामध्ये आजही देवीचं मंदिर सुरक्षित आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आतंकवादी हल्ले झाल्यानंतर सुद्धा आजही देश स्वतंत्र झाल्यानंतर तिथं हिंगलाज मातेची पूजा अर्चना, प्राणप्रतिष्ठा आजही मोठ्या भावनेने सर्व समाज बांधवांचे लोक देवीची पूजा अर्चना करतात. नांदुरा शहरामध्ये या जुन्या गावामध्ये हिंगलाज मातेचं हे प्राचीन मंदिर त्याला शंभर वर्ष पूर्ण झाले. हा शताब्दी वर्ष म्हणून भावसार देवी हिंगलाज माता मंदिराचं हे शताब्दी वर्ष होतं आणि या शताब्दी वर्षामध्ये नांदुरा नगरातील सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. एकशे आठ शतचंडी यज्ञ, ज्यामध्ये सर्व समाजाचे जोडप्यांनी बसून देवीची उपासना केली आणि या नांदुरा नगर आणि परिसरातील सर्व समाज बांधवांनी या आठ दिवसापासून आपण अथक परिश्रम घेतले, त्याबद्दल सर्व समाज बांधवांची शुभेच्छा देतो. या मंदिराचा जीर्णोद्धाराकरता ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलं त्यांचा सुद्धा आपण आभार व्यक्त करतो आणि हिंदू सणाचं, हिंदू देवताचं, आपलं संस्कृतीचं जतन करून आपली संस्कृती टिकली पाहिजे याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
विनायक परळीकर. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात श्री भावसार देवी मंदिर याला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल श्री भावसार देवी शताब्दी महोत्सव कलश स्थापना व प्राण प्रतिष्ठा सोहळा आयोजित केला गेलेला आहे. त्यामुळे पंधरा चार दोन हजार पंचवीस ते एकोणावीस चार दोन हजार पंचवीस या तारखेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले, जसे की गणेश याग, पुण्याह वाचन, शतचंडी हवन, मातृका पूजन, गणेश पूजन, सप्तशती पठण असे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडले. नांदुऱ्यातील खूप मुलींना याचे सौभाग्य लाभले. त्यामुळे सगळ्यांना हे सौभाग्य लाभल्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. तसेच नांदुरा बुद्रुक महिला मंडळ, नांदुरा खुर्द महिला मंडळ यांनी छान उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. कार्यक्रम मोठ्या थाटामाटाने असा पार पडला. ते म्हणतात ना, ना भूतो ना भविष्यती, असा सदैव सगळ्यांच्या स्मरणात हृदयात राहणारा अविस्मरणीय सोहळा हा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यामुळे सगळ्या महिला मंडळाकडून मी सगळ्यांचे आभार मानते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
हिंगलाज माता जय. भावसार देवी मंदिर शताब्दी महोत्सव कलश स्थापना व प्राण प्रतिष्ठा महोत्सव गेल्या तीन दिवसापासून सुरू आहे. भावसार देवीचे हे मंदिर अतिशय पुरातन असून शंभर वर्ष पूर्ण झाले. या शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त हा जो शताब्दी महोत्सव कार्यक्रम या समितीने केलेला आहे, मी खरोखर सर्वांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमामध्ये नांदुरा शहरातीलच नव्हे तर नांदुरा परिसरातील सर्व सामाजिक संस्था, मंडळ यांनी सर्वांनी प्रतिसाद दिला. सर्वांचं मी खरोखर अभिनंदन करतो व आजचा हा कार्यक्रम हा नांदुरा शहरात अविस्मरणीय अशा स्वरूपाचा आहे. एकशे आठ होम हवन यज्ञ हवन झाले, तसेच नगर भोजनाचा कार्यक्रम देखील आज संपन्न होत आहे. खरोखर मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो, देखील आभार मानतो व परत एकदा या शताब्दी महोत्सव समितीचे अभिनंदन करतो.